सोलापूर जिल्ह्यातील मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध घालण्यासाठी तसेच घडलेले गुन्हे उघडकीस आणण्याच्या दृष्टीनं स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी वाहन चोरीचे रेकॉर्डवरील आरोपी शोधण्यासाठी तपास पथक तयार करून तपास सुरू केलाय पोलीस तपास पथकानं मोटरसायकल चोरीचे गुन्हे घडलेल्या ठिकाणी भेटी देऊन तपास सुरू केला पोलीस अंमलदार अमोल कोळेकर व सुरेश पाटील यांना गोपनीय या माहिती मिळाली की सणी गायकवाड राहणार धाराशु तालुका जिल्हा धाराशु त्याच्या साथीदारांनी मिळून स्प्लेंडर मोटरसायकल चोरली आहे व ती सध्या जाणाऱ्या रोडलगत वाडा इथं आहे या माहितीच्या अनुषंगानं पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या तपास पथकानं दिनांक पंधरा मे रोजी हॉटेल रॉयल इनच्या बाजू सापळा लावून तिघा इसमांना ताब्यात घेतले सणी महावीर गायकवाड वर्ष वीस राहणार भीमनगर धाराशिव तालुका धाराशिव जिल्हा धाराशिव गोविंद महादेव सायगुंडे वर्ष तीस राहणार संत कबीरनगर वांगी रोड परभणी सध्या राहणार युनिट नंबर चार व्यंकटेश्वरा पार्क गडमुड शिंगी तालुका करवीर जिल्हा कोल्हापूर व त्यांचा अल्पवयीन एक साथीदार अशी नावं आहेत या तिघांपैकी गोविंद महादेव सायगुंडे यांच्या विरुद्ध शेनगाव पोलीस ठाणे जिल्हा हिंगोली इथं गुन्हा दाखल असून गुन्ह्यात गेले एक वर्षापासून फरार असल्याचं समजतंय त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याच्या कब्जात असलेली स्पेंडर मोटरसायकल ही चोरीची असून सदरबाबत जुना राजवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असल्याची माहिती मिळाली कौशल्यपूर्ण अधिक तपास केला असता कोल्हापूर पंढरपूर धाराशिव व सोलापूर जिल्ह्यातून ठिकाणावरून आणखी मोटरसायकल चोरलेली त्यांनी कबुली देऊन चोरलेल्या मोटरसायकली आरोपी गोविंद सायगुंडे राहणार परभणी सध्या राहणार गडमूड शिंगी यांना ठेवल्याचं सांगितले आरोपी गोविंद महादेव सायगुंडे यांच्या माहितीने आणखी चोरीच्या सात मोटरसायकली जप्त केल्या आरोपींकडून चोरीच्या गुन्ह्यातील एकूण पाच लाख रुपये किमतीच्या आठ मोटरसायकली हस्तगत केल्यात सदरची कारवाई पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे पोलीस अंमलदार अमोल कोळेकर सुरेश पाटील रामचंद्र कोळी रुपेश माने विनोद कांबळे संजय पडवळ सुशील पाटील व राजेंद्र वरंडेकर यांनी केली आहे